नवीन चष्माचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकोणतीस टक्के सवलत, पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. कोणत्याही ब्रँडेड फ्रेम्सवर मिळवा पन्नास टक्के सूट. आजच भेट द्या चष्मागृहाला. आमचा पत्ता: सत्याऐंशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
पंढरपूर रस्त्यालगत कचऱ्याला आग लागल्यामुळं चार चाकी वाहन जळाले. मिरज पंढरपूर रोडवरील शासकीय विश्रामगृहाच्या समोरील बाजूस वाळलेल्या पालाच्या कचऱ्याला काल रात्री मानसिक संतुलन बिघडलेल्या एका नागरिकानं आग लावली. त्याच ठिकाणी एक चारचाकी वाहन पार्क केलं होतं. आगीचा भडका उडाल्यानं वाळलेल्या कचऱ्यामुळं चारचाकी वाहनाला आग लागली. यात गाडीचं चाक आणि समोरील बोनट जळाले. सुदैवाने या आगीमुळे जीवितहानी होण्यापासून वाचले. सतर्क नागरिक आणि सुज्ञ युवकांनी घराजवळ ठेवलेल्या पाण्याच्या टँकातून पाणी घेऊन आग विझवली, ज्यामुळे पुढील दुर्घटना टळली. या युवकांच्या आणि नागरिकांच्या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना टळली. आगीच्या प्रसंगी गाडीवरून जाणाऱ्या काही युवकांनी देखील थांबून आग विझवण्याचा प्रयत्न केला. अखेर त्यांच्या संयुक्त प्रयत्नांना यश आले आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनजवळ घडलेल्या या घटनेमुळे त्या युवकांची आणि नागरिकांची सर्व स्तरांवर प्रशंसा केली जाते आहे.